हाय, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बघा गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पा येण्याची सगळी तयारी जी आहे ती झालेली आहे आणि मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे. तोपर्यंत ही सगळी जेंट्स लोक गणपती आणण्यासाठी गेलेली आहेत. तर इकडं माझी सगळी तयारी पण झालेली आहे. तर इकडं मी त्याच्या आधी मोदक करून घेतलेले आहेत. तर मोदकासाठी बघा मी खोबरं किसून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं खोबरं आहे त्याच्या निम्मं गूळ घ्यायचा आहे. म्हणजे एक वाटी खोबरं असेल तर अर्धी वाटी गूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. मी सुरुवातीला आधी तूप टाकलं होतं, त्याच्यानंतरच मी गूळ आणि खोबरं टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी आता वेलची पावडर ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. वेलची पावडर ॲड केल्यानंतर हे सगळं एकजीव होईपर्यंत मी मिक्स करून घेतलेलं आहे. मी गणपती येतात त्या दिवशी गव्हाच्या पिठाचेच उकडीचे मोदक बनवते. उकडीच्या मोदकाचाच प्रसाद गणपती बाप्पांसाठी करत आहे. तर वरतून आणि एक चमचा मी तूप टाकलेलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे. वरून तूप टाकल्यानंतर सारणाची जी चव आहे ना ती खूप छान लागते आणि त्याच्यामुळं मोदक खूप छान लागतो, म्हणून मी वरून आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. तर इकडं बघा गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, आलेले आहेत. तर गणपती बाप्पांचं औक्षण करण्यासाठीच आम्ही इथं थांबलेलो आहोत. गणपती बाप्पांना औक्षण करूनच मग त्यांना आतमध्ये घेणार आहोत. गणपती बाप्पा घरात येणार म्हटल्यानंतर एक वेगळाच उत्साह असतो, एक वेगळाच जल्लोष असतो, खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं. गणपती बाप्पांचं औक्षण करून मग गणपती बाप्पांना आतमध्ये घेणार आहोत आम्ही. हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून मग गणपतीची पूजा करून घेतली.
खूप छान आणि फ्रेश वाटतंय. तोपर्यंत यांची इकडं तयारी चालली आहे गणपती बाप्पांची.
हाय.
आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आई पण औक्षण करून घेत आहेत.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग. चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग.
आता गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. आणि त्याच्यानंतर माझे मोदक पण तयार झालेले आहेत. आणि इकडं मग सगळ्यांनी मिळून आम्ही आरती करून घेतली. अगोदर गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर आम्ही आरती करून घेतली.
त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग. त्याने गोड हसूनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला.
व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आणि इकडं आरती झाल्यानंतर इकडं माझे उकडीचे मोदक पण तयार झालेले आहेत. तर सुरुवातीला मी 21 मोदक उकडावायला ठेवले होते, 21 मोदकाचा प्रसाद गणपती बाप्पांसाठी. तर इकडं उकडीचे मोदक पण खूप छान असे तयार झालेले आहेत. तर मी एका ताटामध्ये काढून घेतले हे उकडीचे मोदक 21. आणि इकडं मग ह्यांनी गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला छान पद्धतीनं, नमस्कार केला आणि मग सगळ्यांना जो प्रसाद आहे तो दिला. तर मस्त असं गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि खूप छान आणि फ्रेश वाटत आहे. आणि फायनल ही अशी आहे गणपती बाप्पांची मूर्ती घरची.